स्वागत आहे मंडळी. काय मस्त मजेत आहात ना? सुट्टी चालू आहे सध्या, मस्त मजा करा, एन्जॉय. आज आपण आजच्या भागामध्ये योग्य क्रियापद वापरून वाक्य पूर्ण करा, म्हणजे थोडंसं डोक्याला चालना देणार आहे असा हा व्हिडिओ आज आपण बघूया. क्रियापदाच्या ठिकाणी रिकामी जागा आहे आणि खाली क्रियापदं मी दिलेली आहे. पहिलं वाक्य आहे अहम पाठम, पुढे जागा मोकळी सोडलेली आहे आणि खाली क्रियापदं आपण बघितली तर आपण अनेक वेळेला अहम या कर्त्याला मी हा प्रत्यय लागतो हे आपल्याला माहिती आहे. आपण अनेक वाक्य बघितली. आता त्यातलं कुठलं क्रियापद योग्य आहे तर पठामी. अहम पाठम पठामी म्हणजे मी पाठ, पुस्तक काही म्हणा, पाठ वाचतो किंवा वाचते. दुसरं आहे बालकः व्याघ्रम, पुढे रिकामी जागा आहे क्रियापदाची. आता बालक लहान मुलगा, व्याघ्रम म्हणजे वाघाला. आता बालक म्हणजे सहा, तो आपण बघितलंय म्हणजे वर्तमान काळाचा प्रत्यय आहे ती. मग इथे तीच कुठलं वाक्य आहे, क्रियापद आहे तर पश्यती म्हणजे मुलगा वाघाला पाहतो. दृश्य पश्य म्हणजे पाहणे, आपण क्रियापद बघितलेलं आहे. पुढे आहे तिसरं वाक्य त्वम कुत्र आणि पुढे क्रियापदाची जागा रिकामी सोडलेली आहे. त्वम म्हणजे तू, माहिती आहे आपल्याला. कुत्र म्हणजे कुठे. साधारण कॉमन सेन्सने सुद्धा आपल्याला हे ओळखता येईल की तू कुठे. अर्थात आपण विचारतो कुठे चाललायस, कुठे चाललेस, त्या अर्थी जाणे या अर्थी आपण गच्छ क्रियापद वापरतो. म्हणजे त्वम कुत्र गच्छसी पहिलंच क्रियापद लिहिलेलं आहे कंसामध्ये बघा. चौथं आहे पहिलीच रिकामी जागा सोडली आहे आणि अहम तव नाम. अहम म्हणजे मी, माहिती आहे. तव म्हणजे तुझं, हेही आपण बघितले आहे. नाम म्हणजे नाव. आता अहम करताय म्हणजे मगाशी आपण बघितलं त्याप्रमाणे मी हा उपसर्ग लागलेला आहे. मग तिथे आहे जानामी, म्हणजे वाक्याचा अर्थ असा झाला मला तुझं नाव माहिती आहे. जानामी म्हणजे जाणतो, जाणणे, मला तुझं नाव माहिती आहे. आणि पाचवं वाक्य आहे यूयम प्रश्नोत्तराणी. यूयम म्हणजे तुम्ही, तुम्ही सर्वजण.
प्रश्नोत्तराणि म्हणजे प्रश्नांची उत्तरं. अर्थात त्याच्या पुढचं क्रियापद आता एकच राहिलेलं आहे, लिखत म्हणजे लिहा, म्हणजे तुम्ही प्रश्नांची उत्तरे लिहा. अर्थात या ठिकाणी मी तुम्हाला क्रियापदं आणि त्यांचे अर्थ समजावून सांगितले. पुढला एखादा व्हिडिओ असा असेल की मी ते तुम्हालाच लिहायला सांगेन. आज इथेच थांबते. नेहमीप्रमाणे माझ्या या वाहिनीला आपण <clears throat> like, share आणि सबस्क्राईब करा आणि आठवणीने कमेंटही करा. जयतु संस्कृतम.